आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार, आज त्यांना रायगड आठवला.
कायदा सुव्यवस्थेचा
साहेब, तुतारी
आता तोंड फुटली, हां, उठताना तोंड
सर, एक
नाही सर, एक
फुटली तुमची.
महत्वाचं सर.
एक बोलत होते म्हणून तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवार थेट रायगडवरती गेले आणि याच्या आधी आपण भाषण पडलं होतं की महाराजांचं कधी नाव घेत नाही. तुतारी चिन्ह मिळालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचा पहिला चिन्हाचं लॉन्चिंग जे ते रायगडावर केलं.
याचं कारण असं झालं की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे, मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार, आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतं मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे,
सर, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये काही वाद झालेत, अगदी गोळीबारापर्यंतची घटना घडली, त्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी, राजकीय झालर आहे का त्याविषयी, म्हणजे ह्या परिस्थितीविषयी?
अर्थातच आहे ना, अर्थातच झालं ना त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायकवाडच ना, एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच.
सर, 2012 पासून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी प्रयत्न करतो, अद्यापही दर्जा दिला जात नाही. शासन याच्याबद्दल दिरंगाईपणा करत आहे.
नाही, कसं आहे, मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय, मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी आहे. मी इतकी वर्ष सगळा लढा सुरू आहे, पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे? मी खास करून राजकारणात बोलतोय, मी बाकी नाही म्हणत, मी राजकारणाची गोष्ट बोलतोय. त्याला काही देणं घेणंच नाही आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे. यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे? म्हणून मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते, राज्यातले पक्ष पाहिजेत आणि राज्यातले पक्षच ह्या प्रकारचा दबाव आणू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात. अच्छा, मला वाटलं तुला काही विचारायचं आहे, मला वाटलं हात वरती केला.
सर, तुम्ही मगाशी म्हणालात की जनतेनेच वठणीवर आणलं पाहिजे, पण आज राजकीय नेत्यांबरोबरच काही समाजातल्या लोकांनाही ईडीची भीती घातली जाते आणि त्यामुळे हे सगळं.
त्याचा ईडी बीडीचा काय संबंध आहे? मी लोकांच्याबद्दल बोलतोय, तुम्ही कशाबद्दल बोलताय? लोकांना ईडी पाठवली का कोणी? नोटीस पाठवली का? जनतेने या गोष्टी वटणीवरती आणल्या पाहिजेत, कळलं का? त्याशिवाय ते होणार नाही.
मनोज जरांगे पाटीलने आज ज्या पद्धतीची भूमिका मांडली आहे, रस्त्यावरती रस्ता रोको करू असे आवाहन करतात.
येतो.
साहेब, इलेक्शन.